महाराष्ट्र Vidhan Parishad शिक्षक व पदवीधर आमदार निवडणूक. महाराष्ट्र विधान परिषदेच्या चार जागेंकरता झालेल्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी व महायुती दोघांनाही प्रत्येकी दोन ठिकाणी विजय मिळालेला आहे. चला तर मग कोणत्या ठिकाणी कोणते उमेदवार निवडून आलेले आहेत ते पाहूया. मुंबई शिक्षक मतदारसंघ, विजयी उमेदवार ज.मो. अभ्यंकर, शिवसेना उद्धव ठाकरे गट. पराभूत उमेदवार सुभाष मोरे, शिक्षक भारती आणि शिवनाथ दराडे, भाजप. मुंबई पदवीधर मतदारसंघ निवडणूक, विजयी उमेदवार Anil Parab, उद्धव ठाकरे गट, सलग तिसऱ्यांदा आमदार बनलेत. पराभूत उमेद उमेदवार किरण शेलार, भाजप. कोकण पदवीधर मतदारसंघ, विजयी उमेदवार Niranjan डावखरे, भाजप, सलग तिसऱ्यांदा विजयी. पराभूत उमेदवार रमेश कीर, काँग्रेस. नाशिक शिक्षक मतदारसंघ, विजयी उमेदवार Kishor darade, शिंदे गट. पराभूत उमेदवार संदीप गुळवे, ठाकरे गट.